पवारांना केंद्राकडून Z+ सुरक्षा देण्यात आली आहे. मात्र या सुरक्षेवरती आता महाविकास आघाडीकडून संशयाच्या नजरेनं पाहिलं जात आहे. sharad pawar यांना दिली जाणारी सुरक्षा ही हेरगिरीसाठी तर नाहीये ना, असा सूर सध्या महाविकास आघाडीमध्ये आहे. दरम्यान sharad pawar यांनी देखील केंद्राकडून मिळणाऱ्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. आपल्यावर पाळत ठेवण्यासाठीच तर सुरक्षा दिली जात नाहीये ना, असा एक सूर sharad pawar यांच्या कालच्या पत्रकार परिषदेत बोलताना आवळला गेला. तर त्यामुळे sharad pawar यांनी यावेळेस दिली जाणारी सुरक्षा यावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. तर निवडणूक काळात सगळीकडे फिरणार, त्यावेळेस माहिती मिळवण्यासाठी व्यवस्था असेल असा संशय स्वतः sharad pawar यांनी उपस्थित केलाय. तर पवार कधी कुठे जातात ही माहिती केंद्र आणि राज्य सरकारला पुरवण्यासाठी सुरक्षा दिल्याचं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय.
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये 3 लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही आहात. म्हणजे 3 म्हणजे आणखी 2 कोण, तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे RSSचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री, तर गृहमंत्री आणि भागवत यांच्यावर तिसरा वाद आहे. ते कशासाठी हे मला माहिती.
महाराष्ट्रात पण आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जेव्हा अशा पद्धतीने काही सिक्युरिटी दिली जाते, मग कोण कोणाला भेटतंय, कसं भेटतंय, कुठे जातात याबद्दलची माहिती ही केंद्राला पुरवली जाऊ शकते, नाहीतर राज्याला पुरवली जाऊ शकते. आता थ्रेट परसेप्शन जर काय असेल तर तो पवारसाहेबांना त्यांनी सांगितलं असेल आणि त्याबद्दल पवारसाहेब जर असहमत असतील तर मग नक्कीच याच्यामध्ये राजकारण असू शकतं आणि जर थ्रेट परसेप्शन खरं असेल तर मग पवारसाहेब त्या बाबतीत जो योग्य निर्णय घेतील. पण काल पवारसाहेबांनी जर याचं वक्तव्य केलं असेल तर मग नक्कीच पवारसाहेबांचं म्हणणं हे योग्यच असेल असं वाटतं.
दरम्यान राज्यातल्या पोलिसांवर गृहमंत्र्यांना विश्वास नाहीये का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. तर दौऱ्यादरम्यान ताफा अडवला जातो, हल्ले होतात, यामुळे Z+ सुरक्षा दिल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय.
याचा अर्थ महाराष्ट्रातल्या पोलिसांवर गृहमंत्र्याचा विश्वास नाही. जर तुम्हाला माननीय sharad pawar यांच्यासारख्या नेत्याला केंद्रीय सुरक्षा द्यावी लागते महाराष्ट्रात, तुमचंच राज्य आहे, 50-60 CRPF जवान त्यांच्याबरोबर राहणार, याचा अर्थ महाराष्ट्राचे पोलीस हे जसं आमच्या मुलीबाळींचं रक्षण करू शकत नाही, त्याच पद्धतीनं आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचे रक्षण करू शकत नाही. याच्यावर केंद्र सरकारनं मोहर उठवली आहे की तुमचे पोलीस कुचकामी आहेत, तुमची यंत्रणा कुचकामी आहे. राज्याच्या पोलीस महासंचालिका या महिला आहेत, त्या जर जाहीरपणे सांगतात हो मी संघाची कार्यकर्ती आहे, तर तुम्ही काय अपेक्षा करणार?
त्याच्यात स्वतः शरद पवारांनी काल प्रतिक्रिया देताना म्हटलंय की निवडणुका असल्याने मला सुरक्षा दिली असेल, पण माझ्या दौऱ्याची खात्रीलायक माहिती मिळवण्यासाठी ही व्यवस्था असू शकते, असं ते बोलले.
नक्कीच नाही. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट हे जेव्हा त्यांच्या उच्च शिखरावर होते तेव्हाही त्यांना सातत्यानं IB कडून इशारे दिले जायचे, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, इथे तुम्हाला धोका आहे. म्हणजे ज्या नेत्याची लोकप्रियता आहे, जो नेता आपला पराभव करू शकतो, त्या नेत्याला कुठेतरी अडकवून ठेवायचं, त्याच्या मनावरती दबाव आणायचा, त्याची माहिती घ्यायची इत्यंभूत, यासाठी अशा प्रकारची सुरक्षेची व्यवस्था होत असते. पण तरीही केंद्रानं सुरक्षा दिली, हा महाराष्ट्रातला पोलीस यंत्रणेचा अपमान आहे.
जेव्हा Z+ सुरक्षा मिळतं तेव्हा काहीतरी निवडणुकीच्या काळात कोणीतरी वेगवेगळ्या पद्धतीने नेत्यावर, जसं राज ठाकरे साहेबावर त्या ठिकाणी बीडमध्ये झालं, असे आधार असतात. म्हणजे sharad pawar साहेबांच्या कुठल्याही एखादी अशी घटना कुणीही घडवू नये की ज्यातनं आपल्याला या महाराष्ट्राचं सामाजिक सौख्य बिघडेल किंवा पवार साहेबांसारख्या नेत्याबद्दल कोणी त्या ठिकाणी त्यांचा सुरक्षितता राहिली पाहिजे म्हणून निर्णय घेण्यात येतो. कारण महाराष्ट्रात काही लोक नेत्यांना अडवाअडवी करतात आहे, कांदे फेकतात आहे, सुपारी फेकतात आहे. हे जे महाराष्ट्राला वळण लागलेलं आहे काही काळापासून, या ठिकाणी काही सरकारला सेन्स येतो, मला वाटतं त्यानुसार केलं असेल.